नमस्कार. आजच्या मराठी भाषा दिनानिमित्त तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
आज मराठी भाषा निमित्त आज आम्ही व आमचे काही विद्यार्थी तुम्हाला गाणे व कविता म्हणून दाखवणार आहे.
शिकत आहे. माझ्या कवितेचं नाव एक तांब्या भोपळ्या आहे. एक तांब्या भोपळा विळीवर कापला, त्याच्या उभ्या फोडीवरती अर्धा शब्द लपला. एक तांब्या भोपळा उन्हात वाळवला, पाठीवरती बांधून बाया पोपू लागला. एक तांब्या भोपळा तांबोळ्याला लावला, कोणी त्याला शेतात साफ करू लागला. एक तांब्या भोपळा पायाला तेरा, गेला टुमुक टुमुक घेऊन म्हातारीला. एक तांब्या भोपळा कुठं गेला होता? गणिताच्या पुस्तकात जागोजागी मिळाला. धन्यवाद.
जय भारत एव्हरीवन. माझं नाव मिनहास मीर हाफिज आहे. मी एकदा दुसरी शिकत आहे. माझ्या कवितेचं नाव हिवाळा आहे. डोंगराच्या पलीकडे शेकोटी जळे, डोंगराच्या पलीकडे शेकोटी जळे, शेकोट बसले डोंगर निळे, शेकोट बसले डोंगर निळे, उंच उंच आभाळात रंगत जुळे, उंच उंच आभाळात रंगत जुळे, तळ्यात समुद्र धुके विरघळे, तळ्यात समुद्र धुके विरघळे, झाडावर झुलत्यात पिवळी पिवळी फुले, झाडावर झुलत्यात पिवळी पिवळी फुले, उसाला लागली तर लांब लांब फुले, उसाला लागली तर लांब लांब फुले, उसा आणि शेंगा आणि चिंच आणि बोरे, उसा आणि शेंगा आणि चिंच आणि बोरे, पेरूनी पीक झाले पिवळे, पेरूनी पीक झाले पिवळे, थंडीचा वारा पोट पोट झारा, थंडीचा वारा पोट पोट झारा, उंडात कौतुक.
नाव अर्जुन मोडक आहे.
माझं नाव ओवी प्रेजित गोगावले आहे.
आम्ही आता पहिलीत शिकत आहोत.
आम्ही आता आमच्या कवितेचं नाव अगोबाई ढगबाई.
अगोबाई ढगबाई.
अगोबाई ढगबाई लागली ढगाला उन्हाची केवढी जड, थोडी ना थोडी लागली फार, दोरीला दोरकी लागली फार, डोंगराच्या डोळ्याला पाण्याची धार.
बाई ढगाला केवढी थोडी
अगोबाई ठगबाई, वारा वारा गरा गरा सो सो सो, डोळ्या डोळ्या डबक्यात ढुम ढुम ढुम. वीजबाई अशी काय थोड्यामध्ये खडी, वीजबाई अशी काय थोड्यामध्ये खडी. आकाशाच्या पाठीवर छम छम छडी, आकाशाच्या पाठीवर छम छम छडी. खोल खोल अगबाई धगबाई, खोल खोल जमिनीचे उघडून दार, बुडबुड बेडकांची बडबड फार. खोल खोल जमिनीचे उघडून दार, बुडबुड बेडकांची बडबड फार. दुपायला डबक्याचं करूया तलाव, दुपायला डबक्याचं करूया तलाव. साबू बिबू नको थोडा चिखल लगाव. अगबाई धगबाई, अगबाई धगबाई. धन्यवाद धन्यवाद.
नमस्कार, जय भारत. माझे नाव प्रसाद अरुण शेळके आहे व मी आज मराठी भाषा दिनाबद्दल कविता सादर करणार आहे. माझ्या कवितेचे नाव आहे माझी मराठी भाषा. माझ्या मराठी भाषेचे किती करू मी कौतुक, शब्दरत्नांची पारख त्याला कळेल ओळख. माझी भाषा ही संतांची असे अवीट गोडीची, थोर अर्थ परमार्थाची जशी माया माऊलीची. तारांमध्ये बारा राशी, बारांमध्ये रवी शशी, भाषामध्ये असे जशी माझी मराठी सुंदर. तिचे गाऊ किती गुण, तिची ऐकील मी कथा. भाषा मराठी त्रिगुणी, तिला वंदीन मी आता. आज सोहळा आनंदाचा, मराठी भाषा हो दिनाचा. जतन करूया वारसा माता पिता आचार्यांचा. धन्यवाद.
जय भारत. माझे नाव स्मिता अविनाश पाटील आहे आणि मराठी दिनानिमित्त मी कुसुमाग्रजांची फारच गाजलेली कविता कणा ही तुमच्यासमोर सादर करू इच्छितो. ओळखलत का सर मला? पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसांवरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली, गेली गारठ्यात राहून. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते नेले. प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नकोत सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार पण मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. धन्यवाद.
जय भारत. मी हर्ष गणेश बिरगावले, इयत्ता सहावीमध्ये शिकतो. मी आज मराठी दिनानिमित्त एक कविता सादर करीत आहे. त्या कवितेचं नाव कुसुम त्या कवितेचं नाव शहाणपण आहे. ही कविता कुसुमाग्रज यांनी लिहिलेली आहे. इथे वाटत प्रत्येकाला आपणच फक्त शहाणे, जरी हातातून झाल्या चुका तरी करतात ते पाहणे वाहने बहाणे. वाईट नसतं कोणालाही मनापासून चाहणे, मात्र वाईट असतं कोणालाही पाण्यामध्ये पाहणे. जरुरी असते प्रत्येक जरुरी असतं प्रत्येकाने भूकंप ओळखून राहणे. नशिबी येत नाहीत नशिबी येत नाही तर प्रवाह कधीच पाहणे चाहणे. धन्यवाद.
मराठी फक्त भाषा नाही, तर तो आहे ज्ञानाचा अथांग स्रोत. भडकली तर तोफ आहे, भडकली तर तोफ आहे, फेकली तर गोफ आहे. मराठी आपला कारभार, मराठीच आपले सरकार. मराठी फक्त भाषा नाही, मराठी प्रत्येकाच्या मनातील आशा आहे. परदेशात वाजती मराठीचे चौघडे, परदेशात वाजती मराठीचे चौघडे, मराठीचे विश्व वसे जगती चोहीकडे, मराठीचे विश्व वसती चोहीकडे. अशा या मराठी भाषेचा आपल्याला नेहमीच अभिमान असतो. तुम्हा सर्वांना मराठी भाषेच्या मराठी भाषा दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
माझ्या मातीचे गायन तुझ्या आकाशश्रुतींनी जरा कानोसा देऊन कधी ऐकशील का रे? माझ्या मातीचे गायन तुझ्या आकाशश्रुतींनी, तुझ्या आकाशश्रुतींनी. नमस्कार. मान आहे मराठी भाषेचा आपल्या मनी, मान आहे मराठी भाषेचा आपल्या मनी. शुभेच्छा तुम्हा सर्वांना मराठी भाषा गौरव दिनी. शुभेच्छा तुम्हा सर्वांना मराठी भाषा गौरव दिनी. आजचा हा दिवस सत्तावीस फेब्रुवारी मराठीतील प्रख्यात कवी, नाटककार, कादंबरीकार व लेखक कुसुमाग्रज उर्फ विष्णू वामन शिरवाडकर यांचा जन्मदिवस होय. कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस दरवर्षी मराठी ग भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. त्यांनी आपल्या असामान्य प्रतिभा आणि विलक्षण लेखनशैलीतून व शब्दसामर्थ्याच्या जोरावर मराठी भाषेतून साहित्याची निर्मिती केली. अनेक सरस कथा, कादंबऱ्या, निबंध, लघुकथा, नाटक, कविता यांचे त्यांनी कुशल लेखन केले.
कुसुमाग्रजांनी मराठी भा भाषेचे प्रभुत्व मराठी लोकांच्या मनावर मराठी मातृभाषा म्हणून बिंबवले. म्हणून सत्तावीस फेब्रुवारी हा अतिशय महत्त्वाचा दिवस आपण सर्व उत्साहाने साजरा करतो. म्हणून मला परत म्हणावेसे वाटते की माय मराठी तुझिया पायी तन मन धन मी वाहियले. माय मराठी तुझिया पायी तन मन धन मी वाहियले. तुझिया नामी तुझिया धामी अखंड रंगुनी राहियले. कष्टामधली तुझीच गोडी चाखायाची मज आई. मला आवडे तुझा विसावा तुझीच निर्भर अंगाई. तुझीच निर्भर अंगाई. तुझीच निर्भर अंगाई.
जय भारत. माझे नाव वैष्णवी रामचंद्र आहे. मी आज तुम्हाला मराठीविषयी काही माहिती सांगणार आहे. मराठी मरा माझी माझ्या मराठी भाषेला लागे शब्दाला लळा, साऱ्या भाषेसोबती साऱ्या भाषेसोबती जणू कळपा कळपाला टिळा. आज मी तुम्हाला मराठी भाषा या या विषयी तुम्हाला काही माहिती सांगणार आहे. मराठी ही आपली मातृभाषा आहे. जीव जीव गाव यापासूनच मला माझ्या आईने मराठीची शिकवण दिली आहे. मी जशी जशी मी मोठी होत गेली तशी मला संतांची शिकवणी माहिती ही कळत आली. मराठी संत म्हणजेच संत तुकडोजी महाराज, संत एकनाथ, संत नामदेव व संत रामदास स्वामी संत रामदास स्वामी, शिवा शिवाजी महाराज अशा सारख्या अशा सारख्या महान राजाने मराठी या भाषेला बाल बालभाषा हा बा बालभाषा हा पुर हा पुरस्कार दिला आहे. म्हणजे शिरडावकर हे म्हणजे कुसुमाग्रज हे शिरगावकर यांची बहीण कुसुमाग्रज, कुसुम हे नाव होतं कुसुमाग्रज. या यावरूनच त्यांनी त्यांच्या त्यांना कुसुमाग्रज असे नाव दिले गेले. त्यांनी त्यांनी विशाखा, विशाखा, श्रावणी, जीवन लहरी अशा अनेक कविता लिहिल्या. यापासूनच मी माझे भाषण संपवते. धन्यवाद.
जय भारत. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. आज सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा गौरव दिन, यानिमित्त आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज मराठी साहित्यातील सुप्रसिद्ध लेखक, कवी, नाटककार वि वा शिरवाडकर म्हणजेच आम्हा सर्वांचे लाडके कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस. त्यांनी नटसम्राट हे नाटक लिहून मराठी साहित्यात मोलाचे भर दिली. त्याचप्रमाणे त्यांचा विशाखा हा कविता संग्रह प्रसिद्ध आहे. वि वा शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज यांनी मराठी भा महाराष्ट्राच्या सांस्कृतिक क्षेत्रात मोलाचे योगदान दिले. त्याचप्रमाणे मराठी भाषा ही ज्ञानाची भाषा व्हावी म्हणून अथक परिश्रम केले. म्हणूनच कुसुमाग्रज यांच्या स्मृतींना अभिवादन करून त्यांचा जन्मदिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्यात येतो. आज एम डी एन फ्युचर स्कूलचे विद्यार्थी आपल्या छोट्याशा कलाकृतींना कलाकृतीने हा मराठी भाषा गौरव दिन साजरा करीत आहे. धन्यवाद.